आज आपण करणार आहोत मोड आलेल्या मुगाचे वडे. पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्याचबरोबर हे वडे छान खमंग खुसखुशीत बनतात. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या घाईच्या वेळी नाश्त्यात काय बनवावं त्यावेळी तुम्ही ही रेसिपी करून पाहू शकता. आणि अगदी परफेक्ट छान खुसखुशीत असे वडे होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनेलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मुगाचे वडे बनवण्यासाठी इथं मी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. साधारण 1 कप असे हे मूग आहेत आणि हे सगळे मूग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचे. तुम्ही हवं तर फक्त भिजवलेले मूगसुद्धा वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेऊन अशी मी ही पेस्ट करून ह्यामध्ये वापरलेली आहे. आता ह्यामध्ये पाणी न टाकता मिक्सरमधनं ह्याची आपण भरड वाटून घ्यायची. तर इथं मी अशी ही भरड मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने वाटून घ्या, खूप जास्त पेस्ट करून घ्यायची नाही आपण मुगाची. त्यानंतर एका बाउलमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे वाटून घेतलेले मूग सगळे काढून घ्यायचेत. आता ह्यामध्ये आपण टाकूयात अर्धा कप बेसन, त्याचबरोबर 0.75 कप इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आणि अर्धी वाटी इथं मी गाजर वापरती आहे. गाजर अशा प्रकारे मी किसून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर तुकडेसुद्धा वापरू शकता गाजरचे. भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. तुमच्याकडे घरात जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी ज्वारीचं पीठ वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता ह्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात पहिले तर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि त्याचबरोबर अगदी पाव चमचा लाल तिखट, जसं की आपण सुरुवातीला मिरची वापरलेली आहे, पाव चमचा जिऱ्याची पावडर मी टाकली यामध्ये. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्याचा अंदाज घेत आपण ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी हलकंसं किंवा थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये वापर करणार आहोत. तर इथं मी साधारण अर्धा कप असं पाणी घेतलेलं आहे. तर डाळ वडे करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण पीठ भिजवतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि हातांना थोडंसं तेल लावून हे जसे आपण वडे बनवून घ्यायचे. वडे बनवत असताना खूप जास्त पातळ न बनवता आपण हलकेच त्याला असे जाडसर बनवून घ्यायचे.
आणि अगदी ह्याच पद्धतीने आपण बाकी सगळे इथं वडे बनवून ठेवूयात. आता वडे तळण्यासाठी इथं मी पॅनमध्ये तेल टाकून घेते. आज आपण हे वडे शॅलो फ्राय करणार आहोत, म्हणजे कमी तेलामध्ये हे वडे आज आपण तळून घेणार आहोत. तुम्ही हवं तर तव्यातसुद्धा हे वडे तळून घेऊ शकता. तेल चांगलं कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे आणि मग एकदम गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आणि सगळे तयार करून घेतलेले वडे आपण एक एक करून असे तेलावरती घालून घ्यायचे. वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, नाही तर मोठ्या गॅसवर वरून पटकन करपतील, पण आतून जसं की आपण बेसन पीठ वापरलेलं आहे म्हणून ते बेसन पीठ कच्चंच राहू शकतं. एका बाजूने चांगले सोनेरी झाल्याच्या नंतर ते आपण उलथून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे सगळे वडे आपण सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. रंग तर खूप मस्त आलेला आहे वड्यांचा, पण चवीला सुद्धा ते खूप छान टेस्टी असे लागतात. तर दोन्हीही बाजूंनी छान सोनेरी रंगावरती खरपूस असे वडे मी तळून घेतलेले आहेत. त्यामधलं संपूर्ण असं तेल निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये असे वडे आपण काढून घेऊयात. आणि त्याचप्रमाणे आपण उरलेल्या सगळ्या पिठाचे ते वडे बनवून घ्यायचे आहेत. हे मुगाचे वडे थंड झाल्याच्या नंतर सुद्धा चवीला चांगले लागतात, त्यामुळे टिफिनसाठी नक्कीच ही चांगली अशी रेसिपी आहे. तसंच मी चॅनलवरती मेथीचे वडे त्याचबरोबर आणखीन बऱ्याच रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की एकदा जाऊन पहा. तर इथं असे हे हिरव्या मुगाचे पौष्टिक पण तितकेच टेस्टी असे वडे आपले तयार झालेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता बिलकुल तेलकट न होता छान ते खमंग खुसखुशीत झालेले आहेत. आतमध्ये सुद्धा बेसन छान परफेक्ट असं शिजलेलं आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.